अतिशय कमी बोलणं आणि संयमी माणूस. राग ह्या माणसाला कधी माहीत नाही, पण काम करण्याची जी पद्धत आहे की माझ्यासारख्या माणसाला सुद्धा त्यांनी मंत्रमुग्ध करून टाकलं, म्हणून आता योग घडून आला. कोकणामध्ये भारतीय जनता पक्ष बांधापर्यंत पोहोचलाय, शेतापर्यंत पोहोचलेला दिसत नाही. साऱ्या महाराष्ट्रात, साऱ्या देशामध्ये शेतापर्यंत पोहोचलेला पाहायला मिळतोय, पण कोकणामध्ये शेतापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण सर्वांनी करूया. त्याकरता आपलं सहकार्य आम्हाला हवंय. या मागच्या बाजूला बसलेला इथं आत्ताच त्यांनी उल्लेख केला भाषणामध्ये, मला कधी वाटलं नव्हतं तो सुद्धा राजकारणामध्ये येईल. आज आमच्या जिल्ह्याचं नेतृत्व करतोय आमचा करतायत आमच्या केदारजी साठे.
अतिशय
कमी बोलणं आणि संयमी माणूस. राग ह्या माणसाला कधी माहीत नाही, पण काम करण्याची जी पद्धत आहे की माझ्यासारख्या माणसाला सुद्धा त्यांनी मंत्रमुग्ध करून टाकलं, म्हणून आता असा आमचे जिल्ह्याचे नेतृत्व करतायत असे आमचे केदारजी, त्यांच्या बाजूला बसलेले आमचे शांतारामजी पवार, 20 वर्ष तालुका प्रमुख म्हणून काम केलं आणि 15 वर्ष सभापती म्हणून त्यांनी काम केलं.
योग घडून आला.
जेव्हा मी हा भूमिका त्यांच्याजवळ पहिली मांडली त्यावेळेला बावनकुळे साहेब, चव्हाण साहेब त्यांनी सांगितलं कोण येणार कोण नाही येणार माहीत नाही, परंतु मी तुमच्या सोबत राहणार आणि सोबत राहणार. असं एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व या ठिकाणी आज या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी सुद्धा प्रवेश केलेला आहे आमचे शांतारामजी पवार साहेब. त्या व्यतिरिक्त दापोली मंडणगड मतदारसंघातून शिवसेनेतून प्रवेश करून, राष्ट्रवादीमधून प्रवेश करून भारतीय जनतामध्ये प्रवेश करण्याकरता इथं आलेले आहेत. त्यांचं देखील मनापासून अभिनंदन करतो, त्यांचं स्वागत करतो, त्यांचे आभार मानतो. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला बोलायला संधी आपण बावनकुळे साहेब दिलीत. मी तुमच्याबरोबर काम केलं, तुमचा मंत्री म्हणून काम करताना तुमचा अनुभव मी घेतलेला आहे. कधीही तुमच्याकडे गेल्यानंतर कधी राजकारण कधी दाखवलं नाही, राजकारण कधी तुम्ही केलं नाही. आता सुद्धा आमदार नसताना मी 2 वर्षापूर्वी त्यांच्याकडे गेलो विक्रांतजी, आणि एका अधिकाऱ्याची बदली पाहिजे होती करून, साहेबांनी मला लगेच पत्रावर रिमार्क मारलं, बदली करून दिली. अशा प्रकारची तुमची आठवणी माझ्या हृदयामध्ये आहे. अतिशय चांगल्या पद्धतीची कार्यपद्धत मी अनुभवली. चव्हाण साहेबांचं तर काही मला अजून कळत नाही, त्यांचा अजून खूप अभ्यास करावा लागेल. ते कधी झोपतात तेच कळत नाही. रात्रंदिवस न बोलता काम करणं आणि काम करण्याची जी पद्धत पाहिली ते खरोखर अशा पद्धतीनं जर का मंत्री काम करणार असतील तर तुम्हाला मी सांगतो, जोपर्यंत सूर्यचंद्र आहे तोपर्यंत हा झेंडा खाली उतरणार नाही. अशा प्रकारचं एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व मी पाहिलं. आज तुम्हाला सर्वांना मी एकच बोलण्याकरता उभा राहिलोय.
मी आजपासून गेली 40 वर्ष शिवसेनेमध्ये होतो, आजपासून मी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला असं जाहीर करतो. मी येत असताना माझ्यासोबत काही 5, 25, 50 कार्यकर्ते इथे आलेत. ही सुरुवात आहे. आताच या पूर्वीच्या वक्त्यांनी उल्लेख केला, आमच्या केदारजीनं मोठा कार्यक्रम, चव्हाण साहेबांशी आम्ही बोललोय, एक मोठा कार्यक्रम देवेंद्रजींना उपस्थितीत आणि बावनकुळे साहेब तुमच्या उपस्थितीत या मतदारसंघाचा, दापोली मतदारसंघाचा एक भव्य दिव्य मेळावा दापोली आणि मंडळमध्ये घ्यायचा हे एक आमचं स्वप्न आहे आणि तो निश्चितपणे एक मोठा कार्यक्रम झालेला आपल्याला पाहायला मिळेल.